इथून चांगला दिसतोय धबधबा, कसं पाणी वरती येतंय. हे अनुभवायचं असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष भेट द्यावे लागेल. जितू भाऊ कसं वाटतंय?
भारी वाटतंय. आमच्याकडे काय तर कोकणात हे आहे आमच्याकडे.
आ
लेवल उन्हाळ्यात आणि पावसात पण एवढी सेमच असते.
उन्हाळा पाऊस बारमाही बारमाही पाणी एवढं असतं. ही गवताची झडपं आहेत ना, ही झडपं बांधले जेणेकरून पाऊस आतमध्ये जाऊ नये आणि वारा आणि पाऊस याचा त्रास होऊ नये घराला. नमस्कार मित्रांनो, मी Rohit Padyal तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण माचाळला चाललोय रत्नागिरीतून. आपले सर्व मित्रमंडळी आहेत. हे बघा, इकडे माया आणि जितू आहे, इकडे नित्या, नित्याच्या गाडीवर मी आहे, आणि तिकडे स्वप्नतेज आणि जित दिले आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपल्याला योग्य भेटणार आहे. चला व्हिडिओ पूर्ण बघा, कसं वाटतं तो सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रस्ता पण चांगला आहे इकडून, आता नवीनच झाला आहे. आपल्याला हातकंब्यात योगेश नेवरेकर भेटलेले आहेत. नाश्ता आला वडापाव.
हा हा उचला दे, हा उचल इकडचं माझ्यावर खाली पडायचं बघ. त्यांना पण दे.
योगेश नेवरेकर यांनी वडापाव आणल्याबद्दल धन्यवाद. चला मित्रांनो, या नाश्ता करायला. मिसळ खाण्यासाठी थांबलोय पाळी बस स्टँडच्या समोर, बरोबर ना, लक्ष्मी हॉटेल ना. हे बघा, इथे ट्रॅक्टरने लावणी लावतायत आधुनिक पद्धतीने आणि इकडे गुरं चरतायत. तर मित्रांनो, आपण आता माचाळला पोचू थोड्याच वेळात. तर दोन्ही साईडने बघताय हिरवागार निसर्ग सौंदर्य. कोकणात पाऊस पडायला सुरुवात झाली की कोकणाचं सौंदर्य एकदम हिरवगार आणि
झाडा फुला फळांनी भरलेलं
सर्व स्वर्गाहून सुंदर दिसतं एकदम
मला कोकण.
कोकण. तर आता आपण माचाळला पोचू थोड्याच वेळात. माचाळ साधारण समुद्र सपाटीपासून चारशे फूट उंचावर आहे. तर मी पहिल्यांदा जातो. नित्या, तुझे पहिल्या अगोदर जाऊन आलास ना?
नाही नाही, माझं पण पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे. आम्ही बरेचसे जण पहिल्यांदा, बहुतेक योग्या पहिल्या गेला असेल याच्या अगोदर. तर मित्रांनो, हे समोर बघा, सह्याद्रीच्या पर्वत रांगा दिसत आहेत. आणि हा माचाळला Mini Mahabaleswar असं सुद्धा बोलतात, पण माचाळचं एक स्वतःचं अस्तित्व आहे आणि त्याची ओळख आता बऱ्याच यूट्यूबर लोक असतील किंवा काही
माचाळला दुसरं नाव म्हणजे Mini Mahabaleswar. या महाराष्ट्रात.
लेखक असतील त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात अशी माचाळची ओळख निर्माण केली आहे आणि माचाळची एक स्वतःची अशी ओळख झाली आहे. ते बरेचसे पर्यटक आता येतात, भेट देतात. थंड हवेचे ठिकाणसुद्धा आहे आणि या दिवसात, पावसाळी दिवसात तर वातावरण एकदम कोकणात कुठेही फिराल तर भारी वातावरण असतं. निसर्ग सौंदर्य बघा, सह्याद्रीच्या पर्वतरांगा. शेतीची कामं रस्त्याचं काम झालेलं आहे. रस्ता चांगला आहे, खूप उंचावर आहे पण रस्ता चांगला आहे.
हा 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 वा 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 वा.
गार हवा आली मस्त. वा, पावसाने आमच्यावर उपकार केलेत, पाऊस पडत नाही.
हे बघ, हे बघ, दुसरा हे बघ.
हे इकडे समोर बघा, धुकं धुकं आलंय डोंगरावर, जणू चादर पांघरले असंच पूर्ण धुकं झालंय. समोर पण बघताय. आणि हा समोर भला मोठा डोंगर आणि रस्ता एकदम भारी आहे. रस्ता यावर यावर्षी झाला असं वाटतंय रस्त्याकडे बघून, पण रस्ता मस्त आहे.
ते आले काय?
येत आहेत. वा, पावसाळ्याचं थोडं वातावरण झालंय आता. तिकडे समोर बघा ऊन आहे आणि इकडे समोर जर दिसत असेल तर ऊन आहे तिकडे, आणि इकडे एकदम असं मळब आलंय. आणि धुकं असं समोर व्हिडिओ दिसतंय काय माहिती नाही, पण धुकं असं सरकतंय पुढे. मुचकुंदी मंदिर, मुचकुंदी ऋषी होते ते. आता हा आतमध्ये थोडा कच्चा रोड आहे, इकडून आम्ही आता आलोय आणि आता इकडे चाललोय मुचकुंदी स्वामींच्या मंदिराकडे. आणि इकडे समोर नंतर आपल्याला जायचं आहे. इथपर्यंतच गाड्या जातात वाटतं. हो, इथपर्यंतच गाड्या जातात. इथे गाडी थांबवून आपल्याला पायी चालत जावं लागणार आहे. हा छोटा पर्याय.
विहिरीचं बेडूक बाहेर पडलाय ना.
आणि आता हे इकडे मस्ती करायला चालू झालेत. मित्रांनो, आपण पोचलोय माचाळला. तर आता आपण समुद्र सपाटीपासून चारशे फूट उंचीवर आलोय. आणि हे आपले सर्व जिवलग इकडे समोर योगेश नेवरेकर आहेत, जिथे जितू आंबेकर आणि सर्व आपले मित्र. दिलीप इकडे येऊन गेला होता, त्याला माहिती आहे इथली, तर तो आपल्याला वाट दाखवतो.
गाव तिकडं आहे.
इथे पायवाट आहे, थोडा डोंगर आहे,
गुहे गुहे
पाखाडीसारखं बनवलंय. आणि आता हे सपाट रस्ता आहे, दम लागलाय थोडा. दोन्ही बाजून नैसर्गिक सौंदर्य आहे.
झाडी
छोटीशी वाट आहे.
झाडी बोल झाडी.
कोकणात गोवंड बोलतात ना रे, हां गोवंड. हां बघा दिलीप आपल्याला माहिती देतोय.
तोंड काय दाखवत नाही.
तर मित्रांनो, हे मुचकुंद नदीचं उगमस्थान आहे. इथे ही कुंड आहे पाण्याची. हे बघा, हे छोटं इकडे छोटं कुंड आहे आणि जितू पाणी पितोय, आणि हे मोठं कुंड आहे.
जाऊन ये.
नदी नाही आहे.
हे उ- उन्हाळ्यात पण पाणी एवढंच असतं ना?
हो, याची लेवल उन्हाळ्यात आणि पावसात पण एवढीच सेमच असते याची level.
उन्हाळा पाऊस बारमाही बारमाही पाणी एवढं असतं.
हे आमची थांब थांब एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ए, रोहित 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 रोहित.
पाण्याची पातळी कायम एवढीच असते. हे झऱ्याचं पाणी आहे, पिण्यासाठी योग्य असतं. तर यापेक्षा शुद्ध पाणी भेटणार नाही. आणि कोकणातील माणसं तर हे पाणी आम्ही कुठे जाऊ झऱ्याचं पाणी तर हेच पाणी पितो. आपण जिथे गाडी लावली तिथून आपण वीस ते पंचवीस मिनटं चालत आलो. डोंगरातून वाट आहे, थोडा चढाव आहे, दमायला झालं, पायवाट आहे, गोंडासारखी वाट आहे. गावी कोकणात गोवंड म्हणतात. थोडीशी दोन्ही बाजून झाडी आणि डोंगर, आपल्या पायवाट आहे. आणि इथे आपण आता पोचलो आहे. हे समोर बघताय तर थोडीफार झाडं आणि मुचकुंद ऋषी होते, त्यांची ही गुहा आहे, ते इथे वास्तव्यास होते असं इथले स्थानिक लोक सांगतात. आणि तर आपण आता ही गुहा बघूया. तर आता आपण इथे जातोय, दर्शन घेऊया आणि गुहा तुम्हाला सुद्धा दाखवतो. वाराचा वेग बघा आणि आवाज बघा, खूप जोरात असा वारा वाहतोय आणि थंडगार वारा एकदम येतोय पूर्ण. आणि आता पावसाचे दिवस आहेत तर निसर्गसुद्धा भरला आहे, हिरवळ आहे सर्वीकडे, सुंदर निसर्ग आहे. आणि हे मुचकुंद स्वामींचं गुफा आहे. तर मित्रांनो ही गुफा आहे आणि इथे ले लेख लिहिला आहे, जे आपण सुरुवातीलाच प्रवेश करतो तिथेच हा बघा लेख लिहिला आहे. आणि हे जीर्णोद्धार एकोणीसशे बासष्टला झालं, ते आपल्याला योग्य लेख वाचून दाखवतोय.
ओम श्री विश्वरी पुण्याचा धर्म, आगासी बाणाचा धर्म, पाताळी कायद्याचा धर्म, जगाच्या धान्याचा धर्म, ऋषी बाबांचा धर्म, शिवाजी महाराजांचा धर्म, सत्ययोगाचा धर्म, काशी गंगेचा धर्म, मालेश मार्लेश्वर बाबांचा धर्म, ढोपेश्वर बाबांचा धर्म, दुनियेने नामस्मरण धर्माला करावा, धर्मस्मरण दुनियेने करावे. हर हर महादेव शिवशंकर शंभो ब्रह्म विष्णू महेश्वर श्रीपाद वल्लभ दिगंबर.
धन्यवाद योगेश. पायऱ्या आहेत हे बघा, पूर्ण असं गुहेत कोरीव काम आहे असं वाटतं पूर्ण. आणि हे आता जीर्णोद्धार झालं तेव्हाच असेल हे सर्व. आणि थोडं थोडं पाणी पाझरतंय.
पहिल्या वेळी माती होती,
हे आता लादी वगैरे बसवली, माती होती.
पहिली माती होती.
तर आपल्याला दिलीप आता माहिती देईल.
ज्यावेळी कृष्णाचं आणि कालियवन एक राक्षस होता, त्यांचं युद्ध चालू होतं आणि त्या युद्धादरम्यान कृष्ण पळून इकडे आला, तेव्हा त्याला ते रणछोड नाव दिलं त्या गेलं त्या राक्षसानं.
हां हां हां
आणि त्याच्यानंतर कृष्णाला माहित होतं की त्याचा मृत्यू हा इथे आणि मुचकुंदाच्या ऋषींच्या शापाने म्हणजे मुचकुंद ऋषींमार्फत होणार आहे. त्यावेळी मुचकुंद ऋषी हे इंद्राचा मदत करत होते आणि ते युद्ध खेळून भरपूर दमले होते आणि त्यांना वर दिला होता की तुमची कोण निद्रा भंग करू शकणार नाही. त्यावेळी मुचकुंद ऋषी इथे झोपले होते, निद्रा घेत होते.
हां
हा, आणि त्यावेळी श्रीकृष्ण इथं आले, त्यांनी आपल्या अंगावर तशाला त्याच्यावर टाकला आणि तो श्रीकृष्ण इथे येऊन लपले ह्या गुहेत. ती गुहा इथे अजून आहेत आणि तिथे श्रीकृष्णाची मूर्ती पण आहे बघा पुढे.
ओके.
हा, इकडे श्रीकृष्णाची मूर्ती सुद्धा आहे.
आणि ज्यावेळी कालियवन शोधत आला श्रीकृष्णाला, म्हणजे त्यावेळी इथं मुचकुंद ऋषी झोपले होते, त्याच्या अंगावर श्रीकृष्ण शेला होता, तो समजून कालियवन आला आणि त्यांनी लात मारली त्याला मुचकुंद ऋषींना. आणि मुचकुंद ऋषींना शाप होता, म्हणजे वर होता की जो कोण त्यांची निद्रा भंग करेल आणि जो पहिला बघेल त्यांना त्यांची दृष्टी पडेल त्याची जाग्यावर म्हणजे जळून राख होईल. आणि त्याच्यापासून जी जे कालियवनाची जे रक्त इकडे पडली म्हणजे भग पडली त्यापासून ते जळून निर्माण झाले इकडे.
ओके. तर
अशी इकडची आख्यायिका आहे. ही माहिती आम्हाला एवढ्यामुळेच माहिती, कारण आम्ही नमनामध्ये हा पार्ट दाखवतो, त्यामुळे नमन त्यामुळे आम्ही पहिल्यांदा स्टेशन बघितले आहे.
ओके. दिलीप एक कलाकार आहे, बुवा गाणं म्हणतो, तर त्याला ग्रंथ वगैरे वाचत असेल त्यामुळे त्याला हे माहिती आहे. तर ती माहिती आज आपल्याला सुद्धा त्याच्यामुळे आपल्याला माहिती भेटली. तर धन्यवाद दिलीप.
Thank you.
तर हे इथे गुहेचं हे मेन म्हणजे इथून आपण आतमध्ये आलो आणि हे तीन गुहेला आतून बाहेर पडायला तीन असे छोटे छोटे दरवाजे आहेत. आणि हे सर्व आपले मित्र इकडे गेलेत. इकडे खूप गार हवा लागते आणि इकडे याल तर जळूंपासून सावधान.
सध्या जवळचा सीझन दिसत नाही आपण.
हा जळू आम्हाला दिसला नाही एक सुद्धा. हे बाहेरून दगड आहे, त्याच्यात गुहा म्हणजे गुहा आहे आतमध्ये.
महाशिवरात्रीला मोठी यात्रा असते, तीन दिवस कार्यक्रम असतो.
हा,
त्याचा एक दिवस मोठा महत्वाचा महा उत्सव असतो, तो असतो अख्ख्या गावाला गाव जेवण असतं, सर्वांना जेवण असतं.
येणं जाणं सर्वांना.
आणि खूप खूप घाटावरतून लोक तर भरपूर येतात, खूप खूप लांबून लोक येतात तिथे. आणि आत्ता अगोदर कसे पर्यटन स्थळ म्हणून घोषित होतं, पण रोड नसल्यामुळे इथे कोणाचं एवढं येणं जाणं होत नव्हतं.
ओके, येणं जाणं नव्हतं.
आत्ता रोड झाल्यापासून सर्वत्र येणं जाणं चालू आहे. आणि शक्यतो म्हणजे सगळ्यात बेस्ट म्हणजे रत्नागिरीमध्ये Mini Mahabaleshwar Mini Mahabaleswar म्हणून ठिकाण हे घोषित झालेलं आहे पर्यटनाच्या दृष्टीने.
हा एक दरवाजा इथून बाहेर येतो आणि इकडेच समोर थोडं इकडे विहीर आहे समोर. हे आपले मित्र पोचले तिथे, आपण पण जाऊया.
विहीर आहे ती.
ही विहीर आहे, म्हणजे इथे ते मुचकुंद ऋषींमुळे कदाचित या नदीला नाव पडलं असावं.
मुचकुंद नदीचं मूळ नदी वाहते.
मुचकुंद ऋषींच्या नावावरून ती नाव हे आलं.
हा ओके.
अजून यावर कातळावर अजून तपस तपस्या करायला जायचे, थोडीशी घुमट आहे, ते थोडं गरगरल्यासारखं, पण ते लगेच बरं वाटतं, नॉर्मल होतं
आणि ही विहीर आहे. कुठे ते त्याच्यावर हळद वगैरे टाकली की बरं वाटतं ना मग?
ना. ते एक प्रकारे चांगलं, कारण ज्यावेळी आपल्याला जर पाय काय पाय आपला मुरगळतो माहिती आहे ना, आणि अशुद्ध रक्त तयार होतं, त्यावेळी जळू चावला की ते अशुद्ध रक्त बाहेर येतं.
हां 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 ओके.
हम्म, ती ती याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये ट्रीटमेंट वापरतात. ज्यावेळी इंद्रांचं आणि राक्षसांचं युद्ध चालू होतं त्यावेळी असं जवळजवळ इंद्र लोक म्हणजे देवलोक हरत होते.
हां हां
त्यावेळी पृथ्वीवर एक महापराक्रमी राजा म्हणून आता मुचकुंद ऋषीची आपण गुहा पाहिली, ते महापराक्रमी राजा होते, त्यांनी त्यांना मदतीला बोलवलं आणि त्यांच्या मदतीने त्यांनी सगळ्या राक्षसांचा नायनाट केला.
ओके.
आणि त्याच्यामुळं असं झालं की राक्षस जेव्हा हरले तेव्हा इंद्राने सांगितलं, आता बोल तुला काय हवं.
तेव्हा राक्षस आहे मुचकुंद ऋषी बोलले की मला आता माझ्या पृथ्वीवर माझ्या राज्यात जाऊ दे. तेव्हा इंद्र बोलले की तू तुझ्या राज्यात जाऊ शकत नाही, कारण त्याला आता बराच काळ लुटून गेला, कारण इकडं स्वर्गातलं एक वर्ष आणि खालचं पृथ्वीवरचं वर्ष याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळे आता पृथ्वीवर काहीच राहिले नाही. त्यामुळे मग त्याला असं सांगितलं नाही की कुणी मुचकुंद ऋषीने की मला अशी एक जागा द्या, कारण मी आता युद्ध करून थकलोय, तर मला अशी एक जागा द्या जिथं माझा कोणीच निद्राभंग करणार नाही. म्हणून त्यांनी ती मुचकुंद ऋषीची गुहा आहे ती जागा त्यांनी निवडली होती.
ओके
नंतर पुढे ते श्रीकृष्णाच्या पुढे झालं ते पुढे झालं नंतर.
ओके, ती माहिती आपल्याला मगाशी दिलीपने दिली.
आणि त्यांच्या इथं असताना वास्तव्याला असताना इथे पण मुचकुंद ऋषी तपश्चर्या करायला यायचे. इथे घुट घुमते आहे, आता गवतामुळे आपल्याला जाता येणार नाही आतमध्ये, जरा झूम करून बघ.
ओ ओके, हा इथे छोटं छोटंसं समोर दिसतंय आपल्याला. आता आपण मुचकुंद स्वामींच्या मठाकडून आलोय, गुहेकडून, आणि आता इकडे आपण धबधब्याकडे चाललोय, उलटा धबधबा. हे माचाळ गावचं नैसर्गिक सौंदर्य आहे. तर मित्रांनो, ही जिल्हा परिषद शाळा आहे माचाळ गावची, आणि हा रोड इकडे वरती गावात जातो, आणि हा समोर इकडे विशाळगड, जो हा रोड आहे तो इकडे विशाळगड ला जातो. इथून साधारण इथे आम्ही विचारलं स्थानिक गृहस्थांना, ते बोलले एक तासाचं अंतर आहे. पहिले लोक इथे कामाला सुद्धा जायचे, आता थोडे बंद आहे बोलले काय कारणास्तव, पण एक तासाचं अंतर आहे इथून गेलात तर. दोन्ही ट्रॅक करणार असाल तर एका दिवसात होऊ शकतात. इथे आपला बकासूर <laughs> नित्या <laughs> सर्व फोडतोय खाऊ.
इकडे बीएसएनएल फोर जी चालतंय,
जितू भाऊ कसं वाटतंय?
भारी वाटतंय. आमच्याकडे काय तर कोकणात हे आहे आमच्याकडे, फक्त इथे प्लास्टिक वगैरे टाकू नका आणि खराबी करू नका.
आ
घ्या निसर्गाचा आनंद घ्या,
घाण करू नका, निसर्ग जपा.
स्वतःची तब्येत निसर्ग जपून सगळं करा.
आणि इथे थोडं रिस्की आहे, तर आलात तर स्वतःची काळजी घ्या. हे आपले आता सर्व मित्र जे खायला आणलंय इथे खायला सुरुवात केली आहे. काय काय रे गप खातायत, कोण काय सांगायला तयार नाही.
आधी खातो रे
Potato chips. This is the ticket वाला.
बनाना पोटॅटो बनाना आहे बघ, व्हिडिओ बघ.
या खायला. हा एवढा सुंदर निसर्ग आहे जी कोकणाला देण आहे निसर्गाची, ती खूप सुंदर आहे. पण काही पर्यटक येतात इथे प्लॅस्टिक प्लॅस्टिकचे कागद जे काय खातात व पाण्याच्या बॉटल आणि इथे फेकून जातात, त्यामुळे निसर्गाला खूप हानी पोचते, निसर्गाची हानी होते. तर कृपया असं करू नका. जिथे जाल, जे खाल ते प्लॅस्टिक असेल काही असेल ते सोबत घेऊन जा, डस्टबिनमध्ये टाका, जेणेकरून निसर्गाला हानी पोचणार नाही. कृपया सर्वांनी ते करा, जेणेकरून आपल्याला जो निसर्ग लाभला आहे तो आपण आपल्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे सुपूर्द करू शकतो. जे आपण अनुभवलं आहे, जे आपण बघतोय, जे आपण जगतोय ते पुढच्या पिढीकडे जसंच्या तसं देऊ शकू एवढा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपण पोचलोय उलटा धबधबा. निसर्गाची अजून एक किमया.
वाऱ्याच्या वेगाने पाणी वरती येतं धबधब्याचं. हे बघा, हे अनुभवायचे असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष भेट द्यावी लागेल, पण थोडं रिस्की आहे, जास्त पुढे जाऊ नका. मित्रांनो हे पाणी आहे आणि हे बघा, हे रिवर्स येत आहे पाणी. हवेचा दाब जास्त असल्यामुळे, हवा जास्त असल्यामुळे पाणी रिवर्स येते. बघा, हेच पाणी जात आहे आणि तेच पाणी वरती येते परत रिटर्न. हवा खूप आहे, इथून चांगला दिसतोय धबधबा, तसं पाणी वरती येते, रिवर्स येते पाणी. हवेची तीव्रता जास्त असल्यामुळे पाणी बघा. तर इथे आपली जेवणाची व्यवस्था केली काकाने. भाजी आहे, कांदा,
हा देतो आम्ही, आधी देतो,
काका घेतो घेतो घेतो.
पापड, डाळ भात.
नंतर घ्या तुम्ही.
काकाने आपली जेवणाची व्यवस्था केली.
मित्र माझे.
तर या जेवायला.
बस बस बस.
काका हे घरांना का बांधलंय असं? म्हणजे पाऊस, हां,
हे पावसामुळे, पावसामुळे कसं झड जास्त येते ना, त्याच्यामुळे पाऊस आतमध्ये जाईल, त्याच्यामुळे ते झड बांधायला लागते.
वारं पण भरपूर असेल ना इकडं.
वारं पण भरपूर, पाऊस पण सगळं
हवेचा दाब आहे, हवा जर आत शिरली तर पत्रे वगैरे उडवू शकते,
हां,
हा उडू शकतात, त्याच्यामुळे ते बांधायला लागतं.
त्याच्यामुळे मग ते बांधावं लागतं.
ओके. तुमचं नाव कसं?
नथुराम गुणाजी भातडे.
हाताळे. तुमचे स्थायिक गाव.
हो ताई.
हे काकांचं घर आहे. आणि हे काही ठिकाणी गवताचं पण आहे ना?
हो गवताचं पण आहे, पण कसं पूर्वीपासून कसं हे गवताची झड बांधली अशी गवताची घरी होती पूर्वी ना, ती काढून टाकली आता.
हां हां हां.
आता कसं पंचायती काय बोलली, बेघर देणार सगळ्यांना, आता सगळी बेघरच होतात त्या सगळी.
ओके ओके. म्हणून हे पत्र्याचं लावलं आहे काय?
हे पत्र्याचं म्हणजे झाडामुळे पाऊस आतमध्ये जाईल म्हणून.
झाडामुळे. हां, Okay okay.
हं, पाऊस झाला.
साधारण कधी काढता सगळं हे सगळं कधी काढता?
हा हे आता दसऱ्याच्या नंतर दिवाळीला हो दिवाळीला सगळं ओपन सगळं.
म्हणजे पाऊस संपला की काढता? ओके ओके. तर धन्यवाद काका.
दसरा झाला की ते कमी कमीच करणार.
जुना साधारण किती घर आहे तिथं आता?
हां,
शंभर सव्वाशे घर आहे.
शंभर सव्वाशे एवढी मोठी घर आहे?
हो दिसतंय कमी इकडे तुम्हाला.
कमी दिसतात कारण रस्त्याला.
पलीकडे आहे, पलीकडे पण मोठे वाडे आहे, इकडे मोठे.
हां, विशाळगड किती लांब आहे इथून?
एक तास लागतो इथून.
एक तास चालत.
हो एक तास.
एक तास लागतो. पाय वाट असेल ना?
हो पाहिजे.
हां,
कोण घरात माणूस ना असं काय नाही, दोन तीन घरं फक्त खाली आहेत, दुसरे कोण नाही.
ओके. म्हणजे आणि रोजगार वगैरे काय कसं?
रोजगाराचं असंच आपल्या शेतीचीच कामं, दुसरं कसं घरं बिरं बांधायची असते तर रोजगार.
शेतीचे काय? हां
आता पहिलं कसं गडावर आम्ही जायचे ना, ते गड सुद्धा आता कसं यावर्षी बंदच झालं.
हां, ओके
दोन वर्ष म्हणायचं बंदच झालं, तिथपासून नाही.
ओके. पहिले गडावर काय?
गडावरती जायचं, अशी हजेरी करायला तीनशे रुपये हजेरी द्यायची.
ओके ओके. हां हां हां. काय काम बारीक सारीक असतील तर?
हा बारीक सारीक काय असेल, काय बांधकाम काय असेल काय असेल ते आम्ही करायचे.
दगडीची साफसफाई.
बाकी लेडीज बिडीज ते कसं घर घरची पाणी बिणी भरायचं, भांडी बिंडी घासायची काम.
हां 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 हां.
हा, ही गवताची झडपं आहेत ना, ही झडपं बांधले जेणेकरून पाऊस आतमध्ये जाऊ नये आणि वारा आणि पाऊस याचा त्रास होऊ नये घराला, जेणेकरून त्यामुळे ही अशी कौलारू घर आहेत आणि त्याला ही बाहेरून झडपं लावले.
गवताची झडप आहे. हे कसं मातीचं घर आहे, कौलारू आपलं हे मातीचं.
हा, हे मातीचं घर आहे ना? हां हां, हे बघा, हां, हे मातीचं घर आहे,
हा मातीचं आहे.
घर बंद आहे.
हा बंद आहे ना, एकटाच असतो.
हां हां, हे मातीचं घर आहे आणि त्याला हे गवताचे झडपं लावलेत.
झडप आहे.
प्रत्येक घराला असतील ना या गावात?
असंच असंच.
ओके, कारण हे
पहिले कसं कौल हे नव्हती ना, कौलार नव्हती, तर ह्याच गवताची असायची.
हां हां हां,
पूर्ण कसं सातबीट बांधून एकदम त्यात पाण्याचा थेंब जायचं ना, आता गवताची शेम असं असायची, पण मातीची.
बरोबर बरोबर बरोबर,
आणि ती घरं होती ना तेवढी एवढा हे वाटायचं ना मस्त एकदम.
गारवा.
हा मस्त.
तर मित्रांनो, आज आपल्या माचाळ गावी आलो, चांगलं आपली नैसर्गिक ट्रिप झाली एक, भारी वाटलं. तर प्रत्येकाचं एक मत घेऊया आपण. अं, माया, कसं वाटलं?
आम्ही चांगलं फिरलो एकदम.
हां
आणि सुरुवातीला आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा एकदम सुकं होतं, त्याच्यामुळे चढताना उतरताना आम्हाला काय जास्त प्रॉब्लेम आला नाही. पण आता आम्ही निघतोय परत उतरणीला जाणार आहोत, त्यामुळे पूर्ण धुकं पसरलं आणि म्हणजे पाऊस कमीच आहे पण धुकं जोरात पसरलं आहे. हा कुठला वेगळाच सण वाटतोय असा की अं, ब- ही पण नाही, म्हणजे म्हणतात ना की अं, जेव्हा धुकं पडतं म्हणजे ह्याचा टाईम असतो दिवाळीचा किंवा थंडीचा दिवस असतो तो धुकं पडलं.
हां,
हा पावसाळ्याचा टायमिंग आहे आणि धुकं बघा एवढं पांढरं पसरलं.
आज जून जून महिना चालू आहे.
हां, धुकं एवढं पांढरं पसरलं आहे ना की एक अं, मला वाटतं पन्नास शंभर पन्नास मीटरच्या पुढे दिसतच नाही का अजिबात. गाडी चालवताना खूप काळजी घ्यावी लागेल. धन्यवाद.
तर इथे जितू आहे. जितू, कसं वाटलं इकडे येऊन?
भारी वाटलं. म्हणजे आधी प्लॅन होईल की नाही इथून सुरुवात होती, बट होण्या होण्या करता करता आम्ही आलो. फक्त एक मित्र आमचा नाही आला, त्याला जॉबमुळं नाही येणं शक्य झालं, पण भारी वाटलं आणि इथलं नॅचरल ब्युटी वगैरे बघून समाधान वाटलं. कामं काय रोजच असतात, कधीतरी आपल्यासाठी वेळ काढावा लागतो, मित्रांसाठी काढावा लागतो आणि आज मित्रांसोबत वेळ भेटला, मजा आली.
चला, धन्यवाद. चल मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.